तीनशे नव्वद वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीत सूर्य तळपला. मा जिजाऊंच्या उदरी शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला. मोगलाईंच्या अन्यायी राजवटीत खितपत पडलेल्या रयतेला तिचा जाणता राजा मिळाला. माता जिजाऊंचे संस्कार, जगद्गुरू तुकोबारायांचे आशीर्वाद, सवंगड्याच्या साथीने स्वराज्य स्थापन करणाऱ्या या रयतेच्या राजाची जयंती अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रयतेच्या राजास मानवंदना करण्यात आली. या प्रसंगी त्यांच्या समवेत अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे महिला अध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, ॲडव्होकेट आसुदीप भाटजिरे, संजय भोजने, सचिन ओझा, भारत हाटकर, दौलत आव्हाड आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने शिवजयंतीच्या सर्व यांना हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्ताने महाराजांना अभिवादन करून पुढील कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांना हार्दिक शुभेच्छा.
मी ॲडव्होकेट असुदीप पाटील. आज आपण सगळे शिवजयंती निमित्त जमलो आहात, म्हणजे हा शिवजल्लोष आहे. या शिवजल जल्लोषामध्ये, या सणामध्ये आपण सगळे सहभागी आहात. पण आज आपला आजच फक्त मानाचा मुजरा द्यायचा नाही आपल्या शिवरायांना, आपल्या राजेंना. आजपासून प्रत्येक म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आपल्याला मानाचा मुजरा द्यायचा आहे. तो कसा, तर प्रत्येक महिलेचा रिस्पेक्ट, आदर, सन्मान, प्लस आपल्याला सगळ्यांना आदरभाव प्रत्येक समाजाविषयी, म्हणजे जातीपात, धर्म यात आपल्याला समानता असायला पाहिजे. हे शिवरायांची शिकवण आहे जी आपल्याला सगळ्यांना आजपासून सुरुवात करायची आहे. सगळे समभाव असल्याचं आपलं राष्ट्र महाराष्ट्र आपल्याला तयार करायचं आहे. जय शिवराय, जय शिवराणा.
महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा आणि तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समिती शाखा सिन्नरची महिला तालुका अध्यक्ष. आज मी सर्वांना ह्या शिवजयंतीच्या पावन दिनाच्या दिवशी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देते व तसेच आज सर्वांना मी एक आवाहन असं करते की आपण सर्वांनी शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेचा आदर्श घ्या व त्यांनी दिलेल्या शिकवणीचा आदर्श घेऊन सर्वांनी त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा. ॲटलिस्ट एक तरी आदर्श शिव शिवबांचा जर घेतला व प्रत्येक महिला माता जिजाजी जिजाईप्रमाणे बनली तर आपला महाराष्ट्र लवकरच सर्व जगभरात प्रसिद्ध होईल.
रयतेचे राजे राजे शिवछत्रपती महाराज यांच्या जयंतीनिमित्त अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनेही हार्दिक शुभेच्छा.